नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे बार्शी वैराग, आवक आहे 21 क्विंटल, किमान दर 7500 रुपये, कमाल दर 9000 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आहे 40 क्विंटल, किमान दर 7900 रुपये, कमाल दर 9367 रुपये, सर्वसाधारण दर 8680 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे 1300 क्विंटल, किमान दर 8630 रुपये, कमाल दर 10025 रुपये, सर्वसाधारण दर 9550 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा, आवक आहे 420 क्विंटल, किमान दर 8200 रुपये, कमाल दर 10070 रुपये, सर्वसाधारण दर 9412 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आहे 500 क्विंटल, किमान दर 9350 रुपये, कमाल दर 10005 रुपये, सर्वसाधारण दर 9677 रुपये. पुढील बाजार समिती जालना, आवक आहे 100 क्विंटल, किमान दर 7800 रुपये, कमाल दर 9475 रुपये, सर्वसाधारण दर 8500 रुपये.